नमस्कार, मी अर्चना. आज आपण बिना पाकाचे तिळगुळ लाडू बनवायला इतके सोपे की कोणीही सहज बनवू शकेल. तुम्ही पाहू शकता इतके मस्त भारी तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी वेगळा काही पाक वगैरे करायची गरज नाही, त्यामुळे ही लाडू बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. तर चला मग रेसिपी पाहूया. तीळ आणि शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. हे दोन वाट्या तीळ यामध्ये टाकून घेऊ. तीळ छान भाजून घेऊ. तीळ आपल्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ मी छान भाजून घेतलेले आहे. तीळ असे तडतड करायला लागले, उडायला लागले की समजून जायचं तीळ भाजलेले आहेत आणि तिळाचा कलर पण चेंज झालेला आहे. तर मी आता हे तीळ थंड होण्यासाठी काढून ठेवते. यामध्येच आपण हे शेंगदाणे पण भाजून घेऊ. शेंगदाणे पण आपल्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण छान भाजलेले आहेत. तर मी आता गॅस बंद करते आणि शेंगदाणे थंड होण्यासाठी काढून ठेवते. तीळ आणि शेंगदाणे मी छान थंड करून घेतले. शेंगदाण्याच्या वरती साल काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण बारीक करून घेऊ. हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. थोडे जाडसरच बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे मी जाडसर बारीक करून घेतलेले आहेत. हे एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ टाकून घेऊ. तीळ पण आपल्याला थोडे जाडसरच बारीक करून घ्यायचे आहे, जास्त पण बारीक करायचे नाहीत, कारण आपण पुन्हा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. तीळ पण मी थोडे जाडसर बारीक करून घेतलेले आहे. हे यामध्ये टाकून घेऊ. राहिलेले तीळ पण बारीक करून घेऊया. राहिलेले तीळ पण मी यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. हे सर्व या ताटामध्ये टाकून घेऊ आणि यामध्ये दोन वाट्या गूळ टाकून घेऊ. गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ अशा पद्धतीने. पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेतलेलं आहे. तर मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने आपल्याला राहिलेलं पण बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण याचे लाडू बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेली आहे. मी याने मोजून ते लाडू बनवून घेणार आहे, म्हणजे सर्व लाडू एकसारखे होतील आणि दिसायला पण छान दिसतील. अशा पद्धतीने याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत.
सर्व तिळगुळ लाडू तयार आहेत. सर्व लाडू प्लेटमध्ये काढून घेतलेत. बघा, सर्व लाडू एकसारखे झालेले आहेत. हे तिळगुळ लाडू चवीला खूप छान लागतात. मी एक तोडून दाखवते. बघा किती छान मऊसूत आतून टेक्स्चर बघा, मस्त असा तिळगुळ लाडू तयार झालेला आहे. तुम्हीही या मकर संक्रांतीला नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.